सोशल मीडिया हे एक असं ठिकाण झालं आहे जिथे प्रत्येक जण दिवसभरात ॲक्टिव्ह असतोच. बऱ्याच गोष्टी आपल्या डोळ्यासमोरून जात असतात. त्याप्रमाणे मग आपण आपल्या सोशल मीडियावर व्यक्त होत जातो. यावरून एखादी व्यक्ती ही कुठल्या गोष्टींना पसंती देत आहे, कुठल्या गोष्टी शेअर करत आहे हे दिसून येतं. यावरून मग त्या व्यक्तीची विचारसरणी कशी आहे हे एका अर्थी गृहीत धरलं जातं. मात्र हीच गोष्ट आता मुंबईतल्या एका प्रसिद्ध शाळेच्या मुख्याध्यापिकेला महागात पडली आहे. विद्याविहार येथील सोमय्या शाळेच्या मुख्याध्यापिका परवीन शेख यांस त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट केलेल्या गोष्टींमुळे शाळेच्या ट्रस्टकडून चक्क त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. नेमकं काय घडलं हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. परवीन शेख सोमय्या शाळेच्या मुख्याध्यापिका गेली 12 वर्ष त्या शाळेशी निगडीत आहेत. त्यापैकी 7 वर्ष संस्थेच्या मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी घालवली. त्यांच्याकडे MSc, M.Ed या पदव्या आहेत. 2 दशकांहून अधिक काळ त्या शिक्षण क्षेत्रात आहेत. सोमय्या शाळेच्या मुख्याध्यापिका पदाच्या कार्यकाळात अनेक पुरस्कारही त्यांना मिळाले आहेत. मात्र ट्रस्टने त्यांची हकालपट्टी करण्याचं कारण ठरलं ते म्हणजे हमास समर्थक विचार आणि सोशल मीडियावरील भारतविरोधी घटकांकडे असलेलं त्यांचं आकर्षण. हमास हा एक इस्लामी दहशतवादी गट आहे ज्याने हजारो निष्पाप इस्रायली नागरिकांची हत्या केली. इस्रायल हमास युद्धाचे धक्के हे भारतातही जाणवले होते. दहशतवादी गटाला पाठिंबा देणे हा निश्चितच राजकीय विचार नाही. मात्र ऑप इंडिया या वृत्तसंस्थेच्या सर्वेनुसार परवीन शेख यांचं एक्स म्हणजेच पूर्वीचं Twitter अकाउंट पाहिल्यास दहशतवादी इस्माईल हनियेह यांसारख्या वरिष्ठ नेतृत्वाला पाठिंबा देणाऱ्यांसह इस्रायल विरुद्धच्या त्यांच्या प्रतिकाराला समर्थन देणाऱ्या हमासच्या घोषणा असो किंवा इस्लामी धर्मोपदेशक झाकीर नाईक आणि दिल्लीतील हिंदूविरोधी दंगलीचा सूत्रधार उमर खालिद यांसारख्या कट्टरपंथीयांच्या समर्थनार्थ ट्विटला त्यांनी लाईक आणि रिट्वीट केल्याचं दिसून आलं होतं. ऑप इंडियाने 24 एप्रिल रोजी सादर केलेल्या अहवालात परवीन शेख यांचं इस्लामी विचार आणि सोशल मीडियावरील भारतविरोधी घटकांकडे झुकता मागोवा या संदर्भात आढावा घेण्यात आला होता. दरम्यान संपूर्ण डाव्या आणि इस्लामिक टोळीने परवीन शेखला वाचवण्यासाठी मोहीम सुरू केली होती. Social Democratic Party of India म्हणजेच SDPIने परवीन शेख यांना आपला पाठिंबा दर्शवला आहे. SDPI ही एक कट्टरपंथी इस्लामिक संघटना आहे जी पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाची राजकीय शाखा आहे. तिच्यावर सध्या बंदी घालण्यात आली आहे. एका सोशल मीडिया पोस्टद्वारे SDPIच्या पुणे युनिटने परवीन शेख यांना आपला पाठिंबा दर्शवला आहे, तर ऑप इंडियाच्या अहवालास भारतातील इस्लामोफोबिया म्हटलंय. SDPIने पाठिंबा दर्शवल्यानंतर काँग्रेसने थेट सोमय्या ट्रस्टला धमकीच दिल्याचं निदर्शनास आलंय.
महाविकास आघाडी सत्तेत आल्यास तुम्हाला गंभीर परिणाम भोगावे लागतील असं म्हणत congress नेते मॅथ्यू अँटनी यांनी ट्रस्टला धमकावलंय. अखेर सोमय्या ट्रस्टने या संदर्भात केलेल्या सविस्तर चौकशीनंतर परवीन शेख यांना तत्काळ पदावरून काढून टाकण्यात आलं. मंगळवार दिनांक 7 मे रोजी ट्रस्टने या संदर्भात निवेदन जारी केलं असून त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय की सोमय्या स्कूलमध्ये नेतृत्वाची भूमिका बजावत असलेल्या परवीन शेखच्या सोशल मीडिया क्रियाकलाप आमच्या निदर्शनास आणून देण्यात आला. आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं निश्चितच समर्थन करतो, परंतु त्यासाठी जबाबदारी आणि इतरांचा आदर देखील हा आवश्यक आहे. अशा परिस्थितीत आम्ही परवीन शेखच्या कारवायांचा तपास केला असून आम्ही तिला तत्काळ पदावरून हटवत आहोत आणि आमचे सर्व संबंध हे त्यांच्याशी संपवत आहोत. या संपूर्ण घटनाक्रमावरून आपण सोशल मीडियाचा वापर कशा प्रकारे केला पाहिजे आणि कुठलीही पोस्ट शेअर करताना त्यापूर्वी विचार करणं हे किती महत्त्वाचं आहे हे निश्चितच आपल्या लक्षात आलं असेल. तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.